अण्णाभाऊ साठे दहा ओळी भाषण. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव असे होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. तसेच लोकशाहीर म्हणून नावलौकिकही मिळवला. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते पहिले भारतीय होते. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. भारताच्या साहित्यात साहित्यरत्न शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. अशा या महान व्यक्तिमत्वास माझा मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.